जळगाव ट्रॅफिक विभागातर्फे नियमांचे पालन न करणाऱ्या 250 रिक्षा चालकांवर यावेळी कारवाई करण्यात आली आहे. जळगाव शहरात ठिकठिकाणी नाकाबंदी करीत जळगाव ट्रॅफिक विभागाने ही कारवाई केली असून जळगाव ट्रॅफिक विभागातर्फे परमिट नसणाऱ्या रिक्षा, त्याचप्रमाणे ड्रेस, बिल्ला, मीटर न वापरणाऱ्या रिक्षा चालकांवर ही कारवाई करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, पोलीस उपअधीक्षक संदीप गावित, ट्रॅफिकचे पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड यांच्या माध्यमातून ही कारवाई करण्यात आली असून आज दिनांक 18 डिसेंबर रोजी सकाळी 12 वाजता ही वाहनं जळगाव पोलीस कवायत मैदान येथे लावण्यात आली आहे. करण्यात आलेली आहे, काय सांगा?
आज जळगाव शहर वाहतूक शाखा, स्थानिक पोलीस स्टेशनचे अंमलदार यांच्या संयुक्त कारवाईने जळगाव शहरामधील ज्या रिक्षा चालक आहेत, ज्या रिक्षा आहेत, त्यामध्ये काही रिक्षा विदाऊट परमिट असतात, तसेच काही रिक्षा कंडम झालेल्या आहेत, काही रिक्षांवर without number plate, without licence अशा प्रकारची वाहतूक शहरामध्ये होत असते. तर त्यांच्याविरुद्ध कारवाईसाठी आज मोहीम हाती घेण्यात आलेली होती. त्यामध्ये आत्तापर्यंत जवळपास 200 ते 250 रिक्षा शहर वाहतूक शाखेने जमा केलेल्या असून त्यांची चेकिंग करून त्यांच्यावर योग्य त्या कलमान्वये कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
कुठे कुठे ही कारवाई करण्यात आली शहरात?
शहरातील विविध भागांमध्ये ज्या ठिकाणी रिक्षा थांबतात त्या पूर्ण भागांमधून या रिक्षा जमा करण्यात आलेल्या आहेत.
या संदर्भात काही रिक्षा चालकांना आव्हान असेल का आपलं?
माझं सर्व रिक्षा चालकांना आव्हान असेल की आपण वाहतूक करताना जे नियम आपल्याला घालून दिले त्या नियमांचं पालन करावं, परमिट घ्यावं, ज्या रिक्षा कंडम झालेल्या असतील त्यांचा वाहतुकीसाठी वापर करू नये. तसेच परमिटमध्ये जे आपल्याला नियम घालून दिलेले आहेत त्याच तेवढ्याच संख्येचे प्रवासी आपण रिक्षामध्ये बसून त्यांची वाहतूक करावी.